जगामध्ये कोणीही सुखी नाही, कोणीच सुखी नाही. सर्व असून सुद्धा तो दुःखी आहे. सुख मिळणं आणि मिळवणं हा एक भाग आणि आपल्या शरीरासाठी ज्या गरजा आहेत त्या भागवणं हा दुसरा भाग. या दोन्ही गोष्टी भिन्न आहेत. शरीराच्या गरजा भागवण्यासाठी आपल्याला पैसा पाहिजे, त्यासाठी कष्ट आणि प्रयत्न केले पाहिजे. पैशाच्याद्वारे आपण आपल्या गरजा भागवू शकतो. शरीराच्या गरजा भागवणं हे आवश्यक आहे, त्याला दुसरा पर्याय नाही. पण सुखी होण्यासाठी पैसा लागत नाही हे पहिलं आपण लक्षात घेतलं पाहिजे. आज लोक सुखी होण्यासाठी पैशाच्या मागे, संपत्तीच्या मागे धावत आहेत, ज्याला आपण लोभ, हव्यास म्हणतो, हावरटपणा म्हणतो. हवं हवं असं आपण ज्याला म्हणतो त्याला गोंडस नाव म्हणजे महत्त्वाकांक्षा. त्यामुळे तुम्ही सुखी होण्यासाठी आपल्याला पैशाची गरज लागत नाही. आनंद म्हणजे आपण स्वतःच आहोत, आपण आनंद स्वरूप आहोत. आपल्या शरीराच्या माध्यमातून आनंद ओसंडत असतो, ही वस्तुस्थिती आहे. परिस्थिती आपल्याला माहीत आहे, पण वस्तुस्थिती अशी आहे की आनंद आपल्या ह्या शरीरातून ओसंडत आहे, पण आपल्याला ते माहीत नाही. आपण डोळ्यांनी पाहतो, डोळ्यांनी पाहिल्यानंतर ते आपल्याला बरं दिसतं, त्याने आपण सुखावतो. आणि जे आपल्याला आवडत नाही असं जे आपण पाहतो ते आपल्याला नकोसं होतं, कंटाळा येतो. सुंदर फूल दिसलं बरं वाटतं, काटे पाहिले की कंटाळा येतो. सुंदर असा निसर्ग पाहिला की बरं वाटतं, पण उकिरडा पाहिला तर आपल्याला कंटाळा येतो, घाण वाटते. म्हणजे आपण जे पाहतो त्याच्यातून आपण सुख किंवा आनंद मिळविण्याचा प्रयत्न करतो. जे आपण डोळ्यांनी पाहतो या दृश्यातून आपण आनंद मिळवण्याचा प्रयत्न करत असतो. इथे वस्तुस्थिती काय आहे? आपण पाहतो म्हणजे आपण डोळ्यांच्या वाटे आनंदाचं प्रक्षेपण करतो, म्हणजे डोळ्यांवाटे आनंद वाहत असतो, ही खरी वस्तुस्थिती. आपण आपल्या डोळ्यांनी दररोज पाहतो, आपल्याला त्याचं काहीच वाटत नाही, त्याची काहीच नवलाई वाटत नाही. मग अशी एक कल्पना करा की एक माणूस आहे आणि त्याच्या डोळ्यामध्ये मोतीबिंदू झाला आहे. मोतीबिंदू झाल्यानंतर त्याला दिसेनासं व्हायला लागतं आणि मग डॉक्टरकडे जाण्याची त्याची वेळ येते. डॉक्टरांनी त्याच्या डोळ्याचं ऑपरेशन केलं. डोळ्याचं ऑपरेशन केल्यानंतर त्याचं ऑपरेशन यशस्वी झालं की नाही हे बघण्यासाठी त्याच्या डोळ्यातला लावलेली पट्टी काढून डॉक्टरांनी आता तू डोळे उघडून पहा असे सांगितले. ती पट्टी काढून आणि आपण डोळे उघडून पाहीपर्यंत आपल्या पोटामध्ये भीतीचा गोळा निर्माण झालेला असतो. आपल्याला दिसेल की नाही, ऑपरेशन यशस्वी झालं असेल की नाही. पट्टी काढली, डोळे उघडले आणि त्याला दिसायला लागलं. किती आनंद झाला त्याला, एवढा आनंद होतो, आता मला दिसतंय, अरे मला दिसतंय, आता मी सर्व जग पाहू शकतो.
मग इतकी वर्ष तुला दिसत होतं तेव्हा तुला कधी आनंद झाला का? तेव्हा तुला कधीच आनंद झाला नाही. इतकी वर्ष तुला दिसत होतं, तू पाहत होतास, पण त्याचा तुला कधीच आनंद झाला नाही. पण ज्या वेळेला दिसायला लागलं ऑपरेशन झाल्यानंतर, पाहणं म्हणजे आनंदाचंच प्रक्षेपण आहे हे आता कळतं तुम्हाला. आता लक्षामध्ये येईल की आनंदाचं आपण प्रक्षेपण करत आहोत. पाहणं म्हणजे आनंद आणि हा आनंद पाहण्याच्या रूपाने आपण प्रक्षेपित करत आहोत. ही गोष्ट आपल्याला लक्षात यायला पाहिजे. स्वामी भक्तांनो, आनंद हा पैशामध्ये नसून आपल्या दृष्टीमध्ये आहे. सहमत असाल तर होय स्वामी आई, मी तुझंच लाडकं बाळ आहे असे टाईप करून ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा. कोणत्याही अडचणीत तुम्ही हार मानू नका. जेव्हा तुम्ही दुःखी असाल, तुम्ही नेहमी दुःखीच राहताल आणि सुखावर लक्ष देताल तर नेहमी सुखीच राहताल. तुम्ही ज्या गोष्टीवर लक्ष देताल ती गोष्ट सक्रिय होईल आणि त्याचप्रमाणे तुमच्या आयुष्यामध्ये घडायला लागेल. हाच निसर्गाचा नियम आहे. त्यामुळे तुम्ही कोणत्याही गोष्टीवरती जसे लक्ष देता, ज्या दृष्टीने, ज्या दृष्टिकोनातून पाहता, तुम्हाला जगसुद्धा तसंच दिसते आणि तुमच्या आयुष्यातही गोष्टी तशाच घडत असतात. त्यासाठी तुम्ही नेहमी सकारात्मक राहा, पॉझिटिव्ह राहा, नामस्मरण करा, ध्यान करा. सहमत असाल तर लव्ह you God असे टाईप करून हा सुंदर मार्गदर्शन एका व्यक्तीला शेअर करा. स्वामींचे आशीर्वाद प्राप्त करा. आजकाल लोक गरजेपेक्षा जास्त चांगलं असणं सुद्धा गरजेपेक्षा जास्त अपमान करत असतं. जेव्हा मन दुःखी असेल, जेव्हा तुमच्या मनाला विचारा की किती आणि केव्हा दुःखी व्हायचं, मन म्हणेल लोक माझ्याबरोबर चुकीचे वागले आहेत, लोकांनी असं नाही वागलं पाहिजे, लोकांनी बदलले पाहिजे. पण असं कधीही होणार नाही, कारण लोकांना वाटत नाही ते चुकीचे वागले आहेत. दुःख लोकांच्या वागण्यामुळे होत नाही, तर आपल्या विचार करण्यामुळे होतो. विचार बदला, दुःख संपेल आणि आनंदी राहाल. सल्ला, साथ आणि वेळ या गोष्टी न मागता दिल्या तर बऱ्याचदा लोक त्यांचं महत्त्व स्वतःच समजत असतात. एवढंही बोलू नका की लोक तुमच्या गप्प बसण्याची वाट पाहतील, तर एवढे बोलून गप्प राहा की लोक परत तुमचं बोलणं ऐकण्यासाठी वाट पाहतील. एकटेपणा तुमची ओळख एका महत्त्वपूर्ण व्यक्तीबरोबर करून देईल आणि ती व्यक्ती आहे स्वतः तुम्ही. त्यामुळे तुम्ही इतरांसोबत बोलत बसण्यापेक्षा स्वतःसोबत बोला. जर कोणी तुमच्या चांगल्या कामावर शंका घेत असेल तर काळजी करू नका, कारण शंका नेहमी सोन्याच्या शुद्धतेवर घेतली जाते, कोळशाच्या काळेपणावर नाही.
मेहनत अशी सोनेरी चावी आहे जी बंद भविष्याची कुलप उघडत असते. त्यामुळे तुम्ही मेहनत करा, प्रयत्न करा. तुम्ही प्रयत्न केले तर स्वामींचे आशीर्वाद आपल्याला मिळणारच आणि स्वामी आपल्या पाठीशी असणारच. सहमत असाल तर स्वामी आई माझ्या पाठीशी असे टाईप करून हे भक्तिमय चॅनल तुम्ही लगेच सबस्क्राईब करा. आपल्या आत्म्याला माहीत असते खरं काय आणि खोटं काय, पण माणसाच्या समोर आव्हान तर मनाला समजून घेण्याचे असते. कौतुकांच्या पुलाखालून स्वार्थाची नदी वाहत असते. एखादी व्यक्ती कोणाला कितीही समजून घेऊ शकत असेल, पूर्ण जगाची त्याला माहिती असेल, पण ती जर स्वतःला समजून घेत नसेल तर ती अज्ञानी आहे. तुमच्या आयुष्यामध्ये अशाच व्यक्तीला जागा द्या ज्याला तुमच्यामधील कमी माहिती असून सुद्धा तुमची साथ देत आहे. मनाची शांतता आणि आनंद जीवनातील सगळ्यात मोठी कमाई आहे. त्यामुळे तुम्ही आनंदी राहा, मन शांत ठेवा. मन शांत ठेवण्यासाठी महाराजांचे नामस्मरण करा, भक्ती करा. स्वामींची भक्ती करण्यासाठी मंदिरातच जावं असं काही नाही. तुम्ही आहे त्या ठिकाणी सुद्धा स्वामींचे नामस्मरण भक्ती करू शकता. सहमत असाल तर श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ असे टाईप करून हे सुंदर मार्गदर्शन तुम्ही एका व्यक्तीला शेअर करा. व्हिडिओला लाईक करा आणि ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा. भूतकाळाचा विचार करून रडू नका, भूतकाळ होऊन गेलेला आहे. भविष्याचा विचार करून चिंता करू नका, कारण भविष्यकाळ अजून यायचा आहे. नेहमी वर्तमानात जगा आणि त्याला सुंदर बनवा. श्री स्वामी समर्थ.